Fast food आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
कुंडलच्या सुपुत्राने सासरवाडीतील भक्ती विचारपीठ जिंकले. भूमातेची उपासना हाच आमचा धर्म आहे. जननी आणि जन्मभूमी या आमच्या देवता आहेत. तिच्या कुशीत राहून आम्ही विश्वात्मक देवाचे चिंतन करतो. समाज जागा व्हावा म्हणून संत अखंड झटले. आपली आई मुलांच्यावर संस्कार करते. संस्कारामुळे जीवन सुगंधी बनते. संस्कार ही व्यक्तिगत कमाई असते. माणसाचे मन कोरा कागद असते. संस्कार आणि अनुभवाचे छाप त्यावर उमटतात. त्यामुळेच अनेक रंग माणसाच्या मनावर पसरतात. संतांनी समाजाला विचार आणि अभ्यास या वाटाने चालायला शिकवले. या वाटेने जो चालला तो सुखी झाला, असे विचार प्राध्यापक ऋषिकेश खारगे यांनी मांडले. विटा येथील श्री विठ्ठल मंदिरात गोकुळाष्टमी निमित्त सुरू असलेल्या व्याख्यानमालेत पुष्प गुंफताना ते बोलत होते. कुंडलच्या सुपुत्राने व विटेनगरीतील जावयाने सासरवाडीच्या गावात उभ्या पेठेतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ज्ञानयज्ञाच्या भक्ती संस्कार विचारपीठावर अमोघ वाणीने भक्तांना मंत्रमुग्ध केले. आपल्या अनमोल शब्दांसह वक्तृत्व कौशल्याने श्रोत्यांच्या मनावर ठसा उमटवला. प्राध्यापक गणेश तथा ऋषिकेश खारगे पुढे म्हणाले, प्रत्येक व्यक्तीला असणारी आवड, ओढ यावर त्यांच्या मनाची दिशा अवलंबून असते. संतांनी ही दिशा सन्मार्गाकडे वळवली. संत साहित्य हे असत्याकडून सत्याकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे, अविनाशी विचारापासून आत्मबोधाकडे घेऊन जाणारा मार्ग आहे. विश्वाच्या पसाऱ्यात सजीव सृष्टी जपायला संतांनी सांगितले. हाच उन्नतीचा खरा मार्ग आहे. सतत नामस्मरण हा भक्तियोग आहे. रघुराज मेटकरी यांनी प्रास्ताविक करून प्राध्यापक खारगे यांची ओळख करून दिली. यावेळी सोहम भंडारे, श्रेयस महाजन, शिवप्रसाद शेंडे, चंद्रकांत महाजन, डॉक्टर ऋषिकेश मेटकरी, राजाराम रोकडे, ज्ञानेश्वर लाटणे, योगेश्वर मेटकरी, राजू गरोळे, सचिन अवघडे आणि रसिक श्रोते महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण लंगोटे यांनी आभार मानले.